नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाकंभरी पौर्णिमा किंवा पौष पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या आहेत याबद्दलची माहिती बघणार आहोत. बघा, प्रत्येक पौर्णिमेचं काही ना काही महत्त्वाचं महत्त्व असतं. तर त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेला अर्थात सात जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत शाकंभरी नवरात्रोत्सव चालू झालेला आहे आणि अर्थात आपण प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहोत. कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे, कोणी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करत आहे, कोणी कुंकुमार्चन सेवा, ज्याला जशी जमेल तशी प्रत्येकजण आपण या सात दिवसामध्ये सेवा करतो. त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी माता शाकंभरीचा, लक माता लक्ष्मीचा, अन्नपूर्णेचा, ह्या सगळ्या देवींचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण सेवा करत आहोत. तर तोच आशीर्वाद संपूर्णपणे मिळावा, त्यामध्ये म्हणजे कोणतीही चूक आपल्या हातून घडू नये यासाठी आपण कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार नाही आणि ज्या काही आपण सेवा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर बघा, शाकंभरी पौर्णिमा ही खूप म्हणजे हिला खूप महत्त्व आहे, पौष पौर्णिमेला खूप महत्त्व आहे आणि या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले आता पौर्णिमा म्हटलं की अर्थात आपण अनेक लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करत असतो, जसं की सत्यनारायण असेल किंवा अनेक बऱ्याच सेवा आपण करत असतो. तर सत्यनारायण देखील तुम तुम्हाला करायचा आहे. लक्ष्मीप्राप्तीसाठी सत्यनारायणची सत्यनारायण करायचं आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन सेवा श्रीयंत्रावर असेल, तुम्हाला म्हणजे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण आवर्जून आवर्जून कोणत्या गोष्टी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा त्या दोन दिवसामध्ये ह्या चुकूनही तुम्हाला करायच्या नाही आहेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी, बघा, संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी कधीकधी ह्या गोष्टी आपल्या हातून ह्या म्हणजे या चुका आपल्या हातून घडत असतात, अनावधानाने होत असतात. मी असं म्हणत नाही की आपण मुद्दामच करतो, कधीकधी चुकून घडत असतात. पण काही विशिष्ट दिवसांमध्ये किंवा किंवा काही विशिष्ट दिवशी जर ह्या गोष्टी आपल्या हातून चुकून म्हणजे जरी घडल्या तरी त्याचं म्हणतो ना की त्याचा तोटा आपल्याला होत असतो. म्हणून लक्षात ठेवून आपल्याला ह्या गोष्टी चुका टाळायच्या आहेत. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुकूनही संध्याकाळच्या वेळी झाडू हातात घ्यायचा नाही किंवा घर तुम्हाला झाडायचं नाही आहे. आता ताई दिवसभर घर झाडायचं नाही का, तर असं अजिबात नाही. बघा, संध्याकाळच्या वेळी मी म्हणते, बघा संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. साडेसहा ते साडेसात हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो. तर या वेळा या काळामध्ये म्हणजे साडेसहा ते साडेसात या काळामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये तीन आपल्या दारापुढे तीन वेळा येऊन उभी राहत असते. त्यामुळे हा काळ अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या काळामध्ये माता माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ नये यासाठी तुम्हाला चुकूनही तुमचा जो काही घरातला झाडू आहे तो चुकूनही हातात घ्यायचा नाही आहे किंवा तुम्हाला त्या झाडूने घर वगैरे झाडायचं नाही. बघा, झाडू हा लक्ष्मी स्वरूप मानला जातो, माता लक्ष्मीचंच एक रूप मानलं जातं आणि झाडूची आपण पूजा करत असतो. त्यामुळे या काळामध्ये माता लक्ष्मीची अवहेलना होईल किंवा अपमान होईल असं काही करायचं नाही. त्यामुळे चुकूनही झाडू तुम्हाला हातात घ्यायचा नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला चुकूनही जे मीठ आहे, आपलं जेवणातलं मीठ असो, खडं मीठ असो, साधं मीठ असो, ते मीठ चुकूनही तुम्हाला दुसऱ्यांना द्यायचं नाही किंवा कोणीही घरात आलं तरी ते मीठ तुम्हाला त्यांना द्यायचं नाही आहे. त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी अजिबात तुम्हाला नखं काढायचे नाहीत. ही गोष्ट आपल्याला माहीतच आहे. बघा, नखं काढायची नाहीत, मीठसुद्धा तुम्हाला दुसऱ्या कोणाला द्यायचं नाही. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कोणीही तुमच्या दारात येवो, त्याला चुकूनही तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत. उधार असो किंवा कोणत्याही कामासाठी कोणीही तिन्ही सांजेच्या वेळी तुमच्या घरात जर पैसे मागण्यासाठी आलं तर नक्कीच त्यांना तुम्हाला चुकूनही त्यांना पैसे द्यायचे नाहीत. बघा, तुम्ही जर त्यावेळी त्यांना पैसे द्याल तर माता लक्ष्मी तुम्ही स्वतःच तुमच्या हातून बाहेर काढताय. अर्थात आपण एखाद्याची गरज भागवत असतो, मान्य आहे, एखाद्याला गरज आहे, एखाद्याला नड आहे, पण तो काळ होऊन जाऊ दे, साडेसहा ते साडेसात वेळ टळून जाऊ दे, मग तुम्ही त्यांना त्याच्यानंतर पैसे दिले तरी हरकत नाही किंवा लक्ष्मी दिली तरी काय म्हणजे पैसे दिले तरी काय हरकत नाही. पण त्या काळामध्ये तुम्ही चुकूनही तुमच्या हाताने लक्ष्मी बाहेर काढू नका किंवा कुणालाही चुकून पैसे देऊ नका. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य म्हणजे म्हणजे खायचा नाही आहे. बघा, आता पौर्णिमेच्या दिवशी कांदा लसूण आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा करत असतो आणि कांदा लसूण हा तामसिक पदार्थ मानला जातो आणि ह्या तामसिक पदार्थांमुळे माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होत असते. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक काय काय करत असतो आणि ह्या एका चुकीमुळे आपण जे काही सेवा केलेली आहे त्याचं पुण्य आपल्याला लाभत नाही. त्यामुळे पौर्णिमेच्या इतर वेळी ठीक आहे, पण पौर्णिमेच्या दिवशी बघा, शास्त्रामध्ये पण सांगितलेलं आहे की पौर्णिमेच्या दिवशी तामसिक पदार्थांचं अन्न कधीही सेवन करू नये, ज्याच्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. त्यामुळे कांदा लसूण किंवा तामसिक पदार्थ काही गोष्टी आहेत जसं की मद्यपान, धूम्रपान अशा गोष्टी तो तिन्ही सांजेच्या वेळेत घरामध्ये अजिबात झाल्या नाही पाहिजेत किंवा खाल्ल्या गेल्या नाही पाहिजेत. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला किंवा देवीला चुकूनही तुळशीचं पान अर्पण करायचं नाही आहे.
बघा, माता लक्ष्मी ही आणि तुळशी माता ह्या ह्यांचा दोघींचाही आशीर्वाद आपल्या घरावरती असणं खूप महत्त्वाचं असतं. चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुळस अर्पण करायची नाही, त्याच्यामुळे आपल्या प्रगतीवर परिणाम होतो असं म्हटलं जातं आणि सतत आपली अध अधोगती होते, माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते असं म्हटलं जातं. त्यामुळे चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला तुळस अर्पण करायची नाही. त्याचबरोबर वडीलधाऱ्यांशी म्हणजे वडील संध्याकाळच्या वेळी वडीलधाऱ्यांचा अपमान करायचा नाही. किंवा बघा कधी कधी काय होतं ना की आपण आपल्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा पौर्णिमेच्या दिवशी उगाचच तंटा होतो, भांडण होतं, कटकट होते. ते कशामुळे होतं? तर अर्थात आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा वावर असतो आणि त्या नकारात्मक आणि पौर्णिमेच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी त्या नकारात्मकता किंवा त्या वाईट गोष्टी, करणी बाधा असेल किंवा काळी जादू ह्या गोष्टींचा अधिक प्रभाव असतो. त्यामुळे त्यांच्या अधिक प्रभावामुळे कुठेतरी आपल्या घरामध्ये त्यांचा म्हणजे संचार वाढत जातो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये वाद, भांडण, कटकट होत असतात. पण आपल्याला कितीही वाद, भांडण, कटकट हो, आपल्याला आपल्या मनावरती ताबा ठेवायचा आहे. ते भांडण होणार नाही याची काळजी घ्यायची, तंटा होणार नाही, आरडाओरडा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी किंवा तिन्ही सांजेच्या वेळेला आरडाओरडा, तंटा, भांडण झालं तर अर्थात लक्ष्मी नाराज होणारच आहे आणि तुमच्या घरातून काढता पाय घेणारच आहे. तर हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा मान तुम्हाला ठेवायचा आहे, मान सन्मान तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, जर वडीलधाऱ्यांचा अपमान तुमच्या हातून झाला तर नक्कीच तुमच्या कुंडलीमध्ये कुंडलीवरती त्याचा प्रभाव होतो असं म्हटलं जातं. चंद्रदोष आपल्या कुंडलीमध्ये निर्माण होतो असं म्हटलं. आणि ज्याचा चंद्र खराब आहे, चंद्र म्हणजे बल खराब आहे, त्याच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. प्रत्येक अडचणीला त्याला सामोरं जावं लागतं. आर्थिक, वैवाहिक, प्रापंचिक सगळ्या अडचणींना त्या त्याला सामोरं जावं लागतं. म्हणून शक्य होईल तेवढं वडीलधाऱ्यांचा मानसन्मान करा, त्यांना त्यांच्याशी चांगलं बोला. तर ह्या ही गोष्टसुद्धा तुम्हाला पाळायची आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमचं जर चंद्रबल खराब असेल तर तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा आता काय आपण जसं नेहमी संकष्टीला चंद चंद्राची पूजा करतो तशाच प्रकारे चंद्रा चंद्राची पू पूजा करायची आहे. चंद्रदेवतेला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही समस्या चालू आहेत त्या समस्यांचं निवारण होऊ दे आणि माझं चंद्रबल जे आहे ते म्हणजे चांगलं होऊ दे आणि तुम तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी जर आपल्यावर नाराज होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर चुकूनही तुम्हाला दह्याचं सेवन करायचं नाही. बघा, दही दही जे आहे ते इतर वेळी तुम्ही खा, पण पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही दह्याचं सेवन केलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये मोठी धनहानी होते असं म्हटलं जातं. आणि धनहानी जर टाळायची असेल किंवा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चुक दही खाणं टाळायचं आहे. म्हणून म्हणूनच सांगते की चुकूनही ही चूक करू नका, चुकूनही पौर्णिमेच्या दिवशी दही खाऊ नका. आपलं जे काही सात्विक अन्न आहे, वरण भात भाजी पोळी ह्या गोष्टी तुम्ही खा. त्याचबरोबर ता तामसिक पदार्थांचं व व म्हणजे तामसिक पदार्थ वर्ज्य करा. कांदा लसूण असेल, म मद्यपान धूम्रपान ह्या गोष्टी वर्ज्य करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही जो हा जो पदार्थ आहे तो सुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ह्या गोष्टी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पाळा. बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, अशा पाळल्या किंवा त्यांचं पालन केलं तर नक्कीच त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती पडत असतो. अर्थात तो आपल्याला दिसत नसतो. आता या गोष्टी पाळल्याने काय एवढं मोठं होणार आहे असं आपल्याला वाटत असतं, पण नाही, या छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपल्या आयुष्याची खूप मोठी प्रगती होत असते. माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे ह्या गोष्टींचं पालन करा. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.